साहेबाला कोणीतरी समजून सांगा की ओबीसी हा प्रवर्ग आहे, कास्ट नाही आहे. आणि त्या प्रवर्गामध्ये तीनशे सत्तर लो कास्ट आहेत. मग तीनशे सत्तरपैकी तुमची मुलगी कोणाच्या घरी देताल का तुम्ही? देवाणघेवाण करायला निघाले. असे बी आमच्या इकडं लय खूप नवरदेव बसलेले तर बिना लग्नाचे. द्या तुमच्याकडं असली मुलगी तर. तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्या माणसाकडून तरी ही सगळी उमेद नाही आहे बोलाण्याची की द्या तुमच्या मुली आमच्याकडं म्हणून. प्रवर्ग बदललेला आहे, कास्ट नाही. आणि शिकलेले आहेत, तुम्हाला चांगलं माहिती, कास्ट बदललेलं नाही तरी तुम्ही जाणून बुजून असे बोलताय. म्हणजे तुम्हाला फक्त तुम्ही जाणून बुजून असं बोलताय, जाणून बुजून.